नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त गरीब ब्राह्मणाच्या भक्तीची अद्भुत कथा. भारतामध्ये श्री गुरुदेव दत्तांना त्रिमूर्ती स्वरूप मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे एकत्रित रूप म्हणजे श्री दत्तात्रेय. ते भक्तांच्या संकटात धावून येणारे, मार्गदर्शन करणारे आणि जीवनात सुख शांती देणारे आहेत. ज्या भक्तांचे मन शुद्ध आणि श्रद्धा दृढ असते, त्यांच्यावर दत्तगुरू नेहमी कृपा करतात. आज आपण अशाच एका गरीब ब्राह्मणाची कथा जाणून घेणार आहोत, ज्याच्या भक्तीने दत्तगुरू प्रसन्न झाले. एका गावात रामशास्त्री नावाचा गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत प्रामाणिक आणि धर्मपरायण होता. रामशास्त्री रोज सकाळी स्नान करून श्री गुरुदेव दत्तांची पूजा करत असे आणि श्री गुरुदेव दत्त हा नामजप करत असे. रामशास्त्री खूप गरीब होता. त्याच्याकडे फारसे पैसे नव्हते. तो गावात पूजापाठ करून थोडे पैसे मिळवत असे आणि त्यावरच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याची पत्नी मात्र सतत चिंता करत असे. ती म्हणायची, आपण इतकी पूजा करता, पण आपल्या घरात गरिबीच का आहे? राम रामशास्त्री शांतपणे उत्तर द्यायचा, दत्तगुरू योग्य वेळ आली की मदत करतात, आपण फक्त श्रद्धा ठेवायची. एक दिवस गावात मोठा दुष्काळ पडला. लोकांना अन्न मिळणे कठीण झाले. रामशास्त्रीच्या घरातही अन्न संपले. त्याच्या पत्नी आणि मुलांना उपाशी राहावे लागले. रामशास्त्री दुःखी झाला, पण त्याने दत्तगुरूंचे नामस्मरण सोडले नाही. तो मंदिरात जाऊन प्रार्थना करत होता. एक दिवस दुपारी रामशास्त्री पूजा करत असताना त्याच्या घरी एक वृद्ध संन्याशी आले. त्यांनी रामशास्त्रीला भिक्षा मागितली. घरात अन्न नव्हते. रामशास्त्रींची पत्नी रागवली आणि म्हणाली, आपल्याकडे स्वतः खायला नाही, मग भिक्षा कशी द्यायची? पण रामशास्त्री म्हणाला, जो आपल्या घरी येतो तो देवाचे रूप असतो. त्याने घरात उरलेले थोडे तांदूळ आणि पाणी त्या संन्याशाला दिले. संन्याशी खूप आनंदी झाले. त्यांनी रामशास्त्रीला आशीर्वाद दिला आणि म्हणाली म्हणाले, तुझी श्रद्धा आणि दानशीलता पाहून दत्तगुरू प्रसन्न झाले आहेत. उद्या सकाळी तुझ्या अंगणात तुला दत्तगुरूंची कृपा दिसेल. रामशास्त्री नम्रतेने त्यांना नमस्कार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी रामशास्त्री उठला आणि अंगणात गेला. तिथे त्याला एक गाय आणि वासरू दिसले. त्या गायीचे दूध खूप पौष्टिक आणि भरपूर होते. रामशास्त्रीला खूप आनंद झाला. त्याच्या घरातील अन्नाची समस्या दूर झाली. तो गायीचे दूध विकू लागला आणि त्याच्या घरात सुख समृद्धी आली. काही दिवसांनी रामशास्त्री त्या संन्याशाला शोधण्यासाठी गावाबाहेर गेला, पण त्याला कोणीही सापडले नाही. तेव्हा त्याला समजले की ते संन्याशी दुसरे कोणी नसून स्वतः श्री गुरुदेव दत्त होते.
रामशास्त्रींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यांनी दत्तगुरूंचे आभार मानले आणि आयुष्यभर त्यांची सेवा करत राहिला. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती, दानशीलता आणि संयम हे जीवनातील सर्वात मोठे गुण आहेत. जेव्हा आपण निस निस्वार्थ भावनेने देवाची सेवा करतो, तेव्हा भगवान आपल्यावर कृपा करतात. श्री गुरुदेव दत्त आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांना सुख आणि समाधान देतात. श्रद्धा आणि विश्वास ठेवला तर जीवनातील प्रत्येक अडचण दूर होते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच भक्तिकथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.